नमस्कार मित्रांनो, आज आपण रत्नशास्त्राचा भाग पाहणार आहोत आणि रत्नशास्त्राच्या या भागात आपण रोझ क्वार्ट्ज हे जे रत्न आहे किंवा हा जो स्टोन आहे याची माहिती घेणार आहोत. पण ही माहिती घेण्यापूर्वी मी तुम्हाला एकूण रत्नशास्त्राच्या भागात मी कोणकोणते एपिसोड बनवले आहेत किंवा कोणकोणत्या स्टोनवर किंवा स्टोनची मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ह्याचे आपण थंबनेल बघूया. हे थंबनेल मी त्या व्यक्तींसाठी दाखवते आहे ज्या व्यक्ती माझ्या चॅनलवर नवीन आहे, ज्यांना माझ्या चॅनलची माहिती नाही किंवा तुम्हाला एकूण माहिती व्हावी माझ्या चॅनलची की माझ्या चॅनलवरून मी रत्नशास्त्राचे कोणकोणते भाग घेतलेले आहेत, यासाठी मी हे थंबनेल दाखवत आहे. हे ऑर्डरली नाही आहेत, म्हणजे पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग या क्रमांकाने हे थंबनेल नाही आहेत, पण एकूणच तुम्हाला कल्पना यावी ह्यासाठी मी हे थंबनेल दाखवत आहे. तर हा भाग आहे दुर्मिळ आणि ऐकिवात मणी, भारतीय जोहरींनी ठरवलेली दुर्मिळ 84 रत्न व उपरत्ने, Firoza stone bracelet, green aventurine stone, लाजवत किंवा लारजवत लॅपिस लॅझुली असंही म्हणतात ज्याला, पोवळे, मुंगा, कोरल, भारतातील प्रचलित नवरत्न, महारत्न आणि उपरत्न त्यांची माहिती, पायराईट क्रिस्टल, भाग्योदय करून देणारा क्रिस्टल, राशी ग्रह संबंधित रत्न आणि वर्जित रत्न, सुनेला स्टोन, गोल्डन टोपाज माहिती आणि परिचय, न पाहिलेली ऐकलेली उपरत्ने, रत्नांचे वेगवेगळे 84 प्रकार. तर एवढे सगळे जे एपिसोड आहेत ते ह्या रत्नशास्त्राच्या जी मालिका आहे रत्नशास्त्राची त्याच्यामध्ये झालेले आहे. आणि आज आपण रत्नशास्त्राच्या या भागामध्ये रोझ क्वार्ट्ज या रत्नाविषयी किंवा या स्टोनविषयी, या स्फटिकाविषयी माहिती घेणार आहोत. तर मी एपिसोड चालू करते आहे. चांगल्या प्रेमसंबंधासाठी गुलाबी रोझ क्वार्ट्झ माळ. आता हे रोझ क्वार्ट्झ जे आहे हा स्टोन आहे किंवा स्फटिक आहे, ह्याचा उपयोग माळेमध्ये, नंतर नेकलेसमध्ये, पेंडंटमध्ये, अंगठीमध्ये, आणि इयररिंग्समध्ये अशा वेगवेगळ्या स्वरूपात केला जातो. हा स्टोन एकच आहे. इथे माळ म्हणजे माळ घेतलेली आहे, पण मी स्टोनची माहिती देते आहे तुम्हाला. पण पेंडंट, ह्या स्टोनचं पेंडंट किंवा नेकलेसमध्ये हा जो स्टोन आहे ह्याला पैलू पाडून पॉलिश करून हा स्टोन वेगवेगळ्या पद्धतीने रत्नांमध्ये, दागिन्यांमध्ये बसवला जातो. तसेच हा जो स्टोन आहे ह्याचा हिलिंगसाठी सुद्धा उपयोग केला जातो. हिलिंग म्हणजे एखाद्या व्यक्तीला बरे करणे. एखाद्या व्यक्तीला जर काही मानसिक त्रास असतील किंवा शारीरिक आजार असतील तर हिलिंगसाठी सुद्धा ह्याचा उपयोग केला जातो. तर आपण ह्याची आता माहिती बघूया. अनेक रत्ने आणि स्फटिक आहेत जे प्रेमाचे प्रतिनिधित्व करतात. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबरोबर प्रेम संबंधात असाल किंवा एखाद्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करत असाल पण तुम्हाला सांगता येत नसेल, जीवनात जर तुम्ही एक परफेक्ट पार्टनरच्या शोधात असाल, कोणी आपल्यावर सुद्धा प्रेम करावे ही तुमची इच्छा असेल किंवा एखाद्या आवडत्या व्यक्तीने आपल्याकडे लक्ष द्यावे असे तुम्हाला वाटत असेल, एखाद्या मुलीचे किंवा मुलाचे ध्यान आकर्षित करावयाचे असल्यास रोझ क्वार्ट्झ माळ एक चांगला उपाय आहे. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे हा जो स्टोन आहे बघा, हे सुंदर हे ब्रेसलेट आहे. तर हा जो स्टोन आहे तो मुख्यतः आकर्षणासाठी, संमोहनासाठी वापरला जातो. एखाद्या व्यक्तीचे मन आकर्षित करण्यासाठी, आपल्याकडे वळवण्यासाठी हा स्टोन वापरला जातो. हे सुद्धा एक सुंदर ब्रेसलेटचं चित्र आहे किंवा फोटो आहे जो मी ह्याच्यामध्ये वापरलेला आहे. या स्फटिकास पिंक स्टोन असेही म्हणतात. हा स्टोन गुलाबी रंगाच्या अति डार्क ते अति फिकट अशा अनेक शेड्समध्ये बाजारात उपलब्ध आहे आणि याची किंमत कमीत कमी 1000 पासून सुरुवात होते. बघा, हा जो स्टोन आहे हा पिंकमध्येच अवेलेबल असतो, म्हणजे गुलाबी शेड्स डार्क ते अगदी फिकट रंगाचा शेड्स पासून हा उपलब्ध असतो, म्हणून ह्याला रोझ क्वार्ट्झ म्हणतात. तर हा जो मुख्यतः स्टोन आहे रोझ क्वार्ट्झ, हा पिंक रंगाच्या शेड्समध्ये जास्त करून अवेलेबल असतो.
असे म्हणतात की या स्फटिकातून जे तरंग निघतात ते माणसाच्या भावनांना प्रभावित करतात आणि व्यक्तीची सकारात्मकता ही वाढवितात. या स्फटिकामुळे अनाहत चक्र ही प्रभावित होते, जे आपल्या शरीरात हृदय चक्र म्हणून ओळखले जाते. जी व्यक्ती रोझ क्वार्ट्ज वापरते, मग ती माळ असो, पेंडंट असो की अंगठी असो किंवा ब्रेसलेटच्या स्वरूपातील असो, त्या व्यक्तीच्या आसपासचे लोक सदा संमोहित असतात. ज्या व्यक्तीने हा स्टोन धारण केला आहे त्याच्याबद्दल एक प्रकारचे आकर्षण वाटते. हा एक सुंदरसा नेकलेस आहे. बघा, तुम्ही ह्याचं चित्र किंवा फोटो पाहू शकता. तर अशा प्रकारे हा जो स्टोन आहे तो दागिन्यांमध्ये बसविला जातो. त्याआधी त्याला पैलू पाडले जातात, सुंदर पॉलिश केलं जातं आणि नंतर तो दागिन्यांमध्ये वापरला जातो. सर्व प्रकारच्या चांदीच्या आणि सोन्याच्या आणि इतर धातूंच्या दागिन्यांमध्ये हा वापरला जातो. ह्याच्यामध्ये फ्लॉलेसपणा किती आहे ते पाहून ह्याची किंमत ठरते. जास्तीत जास्त जो फ्लॉलेस असतो म्हणजे स्फटिकामध्ये किती कचरा आहे किंवा अशा रेषा रेषा असतात बघा स्फटिकामध्ये, तर तो त्या किती कमी प्रमाणात आहे यावरून त्या स्टोनची किंमत ठरते. जास्तीत जास्त जर रेषा स्फटिकामध्ये असतील, तुम्ही बघितलं असेल, जर हिरा बघितला असेल तर त्याच्यामध्ये अशा रेषा रेषा असतात, किंवा जर तुम्ही पेपरवेट बघितलं असेल तर पेपरवेटमध्ये जसे काचेमध्ये बुडबुडे किंवा रेषा रेषा दिसतात, तशाच रेषा जे ओरिजिनल स्टोन असतात किंवा स्फटिक असतात त्याच्यामध्ये किती कमी प्रमाणात आहे नॅचरली, त्यावरून त्या स्टोनची किंमत ठरत असते आणि ती किंमत कॅरेटमध्ये असते. तर त्यामुळे जितका फ्लॉलेस म्हणजे कमीत कमी अपारदर्शक असणारा किंवा जास्तीत जास्त पारदर्शक असणारा जो स्टोन किंवा स्फटिक असते त्याची किंमत जास्त असते आणि ज्याच्यामध्ये फ्लॉलेसपणा जास्त फ्लॉ जास्त असतो म्हणजेच रेषा रेषा कमी जास्त प्रमाणात असतात, म्हणजे जो जास्तीत जास्त पारदर्शक असतो त्याची किंमत ही असते कमी असते आणि ज्याच्यामध्ये कमीत कमी जास्तीत जास्त जो पारदर्शक असतो, स्वच्छ असतो दिसायला, त्याची किंमत हाय असते. एवढं लक्षात ठेवा.
तर रोज क्वार्ट्सचे अन्य फायदे: प्रेमसंबंध अगदी मजबूत होतात, दाम्पत्य जीवन सुखाचे होते, आकर्षण शक्ती वाढते, अनाहत चक्र संतुलित होते. जसं मी वरती लिहिलेलं आहे बघा, हे इयररिंग्ज आहेत अतिशय सुंदर. तर अशा प्रकारे ह्याला पॉलिश केलेला आहे, अगदी छान गुळगुळीत केलेला आहे रोज क्वार्ट्सला आणि इयररिंग्समध्ये ह्याचा अशा प्रकारे वापर केलेला आहे. पाचवा पॉईंट आहे, घरातील इतर सदस्यांमध्ये सामंजस्य वाढतं. ज्या व्यक्ती भावनाहीन आहेत, कडक आहेत, त्यांच्या भावना जागृत होतात. आणि या स्टोनचा वापर हिलिंगसाठी सुद्धा करण्यात येतो. जसं मी तुम्हाला मघाशी सांगितलं सुरुवात करताना की ह्या स्टोनचा वापर हिलिंग करण्यासाठी सुद्धा होतो. कसा केला जातो, केव्हा केला जातो किंवा कोणत्या आजारांमध्ये केला जातो हा एक स्वतंत्र विषय आहे. तर ह्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ मी बनवीन. तर हा रॉ स्टोन अशा प्रकारे असतो, म्हणजे नॅचरली जो स्टोन मिळतो तो अशा प्रकारे हा रॉ स्टोन असतो, गुलाबी रंगाचा, गुलाबी रंगाच्या शेड्समध्ये उपलब्ध असतो, जो अर्थातच भूगर्भातून मिळतो आणि त्यानंतर त्याला पॉलिश केलं जातं, वेगवेगळे आकार त्याला पाडले जातात, पैलू पाडले जातात आणि वेगवेगळ्या दागिन्यांमध्ये तो बसवला जातो, त्याचा उपयोग केला जातो. धारणविधी बघूया. रोझ क्वार्ट्ज धारण करण्यासाठी निश्चित असा कोणताही दिवस आणि वेळ नाही. कॅलेंडरमध्ये एखादा शुभ दिवस पाहून आणि शुभ मुहूर्त असताना, जसे अभिजित किंवा अमृत मुहूर्त असताना रोझ क्वार्ट्ज धारण करावे किंवा शुक्रवारी धारण केल्यास चांगले. तर बघा, आता हा रॉ स्टोन आहे आणि हा गुळगुळीत केलेला जो आहे, तर असा गुळगुळीत त्याला केलं जातं, स्वच्छ केलं जातं, त्याला आकार दिला जातो आणि वेगवेगळ्या दागिन्यांमध्ये गरजेप्रमाणे हा बसविला जातो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला रोझ क्वार्ट्ज या स्टोनची माहिती दिली. तुम्हाला माझ्या चॅनलवरून आणखीनसुद्धा अनेक स्टोनची माहिती अशीच मिळत राहील आणि त्यासाठी तुम्हाला माझं चॅनल आहे ते जॉईन करावं लागेल. माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर मेंबर्स व्हावं लागेल तुम्हाला आणि माझं चॅनलचं नाव आहे एस्ट्रोविजन मराठी. तर माझं चॅनल बघत राहा आणि असे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.